शेतकरी पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी मनमाड चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण देवळा सटाणा मनमाड चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत सायखेडा. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी बघितलं सिन्नर नायगाव जुन्नर आळेफाटा मालेगाव मुंगसे या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट आणि 2500 रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीनवर बघू शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट संपूर्ण महाराष्ट्रातील आपण बघणार आहोत. जसं की तुम्ही स्क्रीनवर शकता कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी 14 मे 2024 रोजी राहुरी बाजार समितीमध्ये 13,727 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 100, जास्तीत जास्त 1800 आणि सरासरी 950. आता बघ तुम्हाला जास्तीत दर आणि बाजार समितीत सांगणार आहे. तुम्हाला आवक कमीत कमी आणि सरासरी दर या स्क्रीनवरती बघून घ्यायचा आहे. मुंबई या ठिकाणी कांदा बटाटा मार्केट 2000 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. दोड केडगाव या ठिकाणी 2100, जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीच्या कांद्यासाठी 2310, कराड हलवा जातीच्या कांद्यासाठी 2200, सोलापूर लाल कांद्यासाठी 2500. सर्वाधिक बाजारभाव महाराष्ट्र राज्य पणन विभागाच्या वेबसाईटवरती हे बाजारभाव दाखवले आहे आणि 2500 जास्तीचे दर आहे आणि सरासरी 1300 आणि कमीत कमी 100. भावात मोठी तफावत असली तरी जास्तीचे दर 2500 रुपयापर्यंत या ठिकाणी विकले गेलेले आहे. त्यानंतर बाजार समिती पाथर्डी लाल कांदा 1500, भुसावळ 1600, हिंगणा 1600, सांगली लोकल कांदा 1700, पुणे या ठिकाणी 2000 रुपये, पुणे खडकी 1700, पुणे पिंपरी 1800, पुणे मोशी 1200, चाळीसगाव नागद रोड लोकल कांदा 1442, वडगाव पेठ लोकल कांदा 1800, इस्लामपूर लोकल कांदा 2000, नागपूर पांढरा कांदा 1500, येवला अंदरसूल उन्हाळा कांदा 1531, नाशिक उन्हाळा कांदा 1500, लासलगाव विंचूर उन्हाळा कांदा 2151, मालेगाव मुंगसे उन्हाळा कांदा 2100, सिन्नर नायगाव उन्हाळा कांदा 1700, मनमाड उन्हाळा कांदा 1861, पिंपळगाव बसवंतची उपबाजार समिती सायखेडा उन्हाळा कांदा 1680, रामटेक उन्हाळा कांदा 2000, राहाता उन्हाळा कांदा 2000. हे होते आजचे लाईव्ह अपडेट कांदा भाव संदर्भातील जी तुमच्यापर्यंत पोहोचली. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत आवडू नक्कीच शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत अपडेट्स होतो म्हणजे महाराष्ट्र. धन्यवाद.